कधी कधी कशा सगळ्या गोष्टी अचानक अशा जुळून येतात ना, कधी कधी आपण काही गोष्टींची अपेक्षाही सोडून देतो, पण तरीसुद्धा त्या गोष्टी अचानक अशा घडून जातात. मनातून खूप इच्छा असते, पण ही गोष्ट अशक्य आहे असं म्हणून आपण काही गोष्टी सोडून देत असतो, पण त्या अचानक अशा जेव्हा घडतात तेव्हा आपल्याला किती आनंद होतो. असंच काहीसं माझ्यासोबत झालेलं आहे. नमस्कार, मी तेजस्विनी, स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओची सुरुवात पुन्हा एकदा किचनपासून करते आहे, कारण मी एक गृहिणी आहे आणि बराच वेळ आपला किचनमध्ये जात असतो. पण आजचा दिवस खूप स्पेशल आहे माझ्यासाठी तरी, आणि त्याचं कारण असं आहे की आज आहे स्वामींची आरती आणि ही आरती करण्याची सुवर्ण संधी आज आम्हा दोघा पती पत्नीला मिळालेली आहे. तर खरंच खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. लहानपणापासूनच श्री स्वामी समर्थ हे नाव प्रत्येक क्षणाला मुखात असतं. म्हणजे जसं काही टेन्शन असलं किंवा काही आनंदाची गोष्ट असली, इवन थोडीशी भीती जरी वाटत असली तरीसुद्धा स्वामींचं नाव आम्ही घेत असतो आणि मुलांनासुद्धा तीच सवय आहे, कारण आपल्याला बघूनच ते मुलंसुद्धा शिकत असतात. आणि एखादी गोष्ट जर आपल्याला सापडत नसली आणि ती खूप गरजेची आहे आणि आपल्याला सापडत नाही आहे तरीसुद्धा स्वामी सापडू द्या ना प्लीज प्लीज, असं असं काहीसं ते नातं आहे. आपल्या या रोजच्या धावपळीमध्ये आणि या संसाराच्या गडबडीमध्ये आपल्याला रेग्युलर सेवा करायला जमत नसली तरीसुद्धा मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी असं असतं की थोडीफार सेवा आपल्याकडूनही व्हावी, कारण बरेच दिवस जेव्हा काही होत नाही त्यावेळेस मनाला वेगळ्या प्रकारची हुरहुर लागते की नाही आपण काहीच करत नाही आहे, किंवा आपल्याला ती मनशांती जी असते ती आपली कुठेतरी विचलित होत असते, कारण तो एक सवयीचा भाग होऊन जातो आणि तिथून आपल्याला एक एनर्जी मिळत असते जी बरेच दिवस आपल्याला पुरते. आणि हीच एनर्जी आपल्याला जे काही रोजच्या जीवनामध्ये आपले काही टेन्शन असतात किंवा आपल्या डोक्यात असणारे निगेटिव्ह थॉट्स असतात किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतात ज्याच्या आपल्याला त्रास होत असतो, किंवा मग आपले जे रोजच्या आयुष्यामध्ये जी दगदग असते आपली किंवा आपल्या ह्या संसाराचा गाडा याचा कधी कधी खूप कंटाळा येतो, तर हे सगळं निभावण्याचा आणि यातून व्यवस्थित बाहेर पडण्याचं जी शक्ती असते किंवा जी एनर्जी असते ती आपल्याला या स्वामी सेवेतून मिळते. लग्न झाल्यानंतर असं नेहमी वाटायचं की कधीतरी आपण दोघांनी मिळून स्वामींची आरती करावी, पण नाशिकमध्ये कसं प्रत्येक थोड्या थोड्या अंतरावर एक स्वामींचं केंद्र असतं, पण इकडे तसं काहीच नाही. म्हणजे कधीतरी बोललेली असेल मी असं मला आठवतही नाही, कारण की जवळपास कुठे स्वामींचं केंद्रच नाही म्हटल्यावर काही प्रश्न येत नाही आणि अपेक्षा ज्या असतात आपल्या त्या कुठेतरी तिथेच थांबून जातात. तर एकदम भुसावळला जायचं म्हटल्यावर त्यामध्ये मिस्टरांचा स्वभाव असा आहे की ते अजिबात देवपूजा वगैरे अशा गोष्टी ते मानत नाही. ते अगदी म्हणजे कर्मावर विश्वास ठेवणारे आहेत, पण तरीसुद्धा जिथे मी जाऊ शकत नाही तिथे स्वतः स्वामी माझ्यासाठी इथे आले असंच मला या क्षणाला वाटत होतं. कारण आम्ही जिथे राहतो तिथे स्वामींचं केंद्र नव्हतं आणि इथून थोड्या अंतरावर असलेलं जे गाव आहे तिथे साप्ताहिक केंद्र भरायचं, पण म्हणजे माहीतही नव्हतं मला आणि मी कधी असं कुठे गेली नाही एकटी, तर त्यामुळे मग तिकडे जाण्याचा काही प्रश्न येत नव्हता. पण तिकडचं जे केंद्र होतं ते नंतर इकडे शिफ्ट केलं गेलं, म्हणजे जे साप्ताहिक केंद्र भरायचं ते इकडे केलं गेलं आणि अजूनसुद्धा इथे केंद्र नाही, पण दत्त मंदिर जे जवळपासच आहे तिथे आता आरती होते आहे. आणि गेले दोन तीन हप्ते जेव्हापासून आरतीला जात आहे तेव्हापासून विचार करते की या आरतीला मी घेते प्रसाद, या आरतीला मी घेईल असं, पण काही ना काहीतरी अडचणी येत राहिल्या आणि आज फायनली स्वामींच्या मनात आलं आणि आम्हाला ही संधी मिळाली. आजच्या स्वयंपाकाला मी साडेबारा ते एक वाजेच्या दरम्यानच लागले, कारण पुरणपोळी, रशी, भात, शिरा, तसेच जी शेंगदाण्याची तिखट चटणी असते ती, कांदा भजी, खीर आणि वरण या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. तर पाच वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक तयार होऊन तिथे मी टच व्हायला पाहिजे, म्हणजे तिथे मी पोहोचायला पाहिजे. तर म्हणूनच आता मी लवकर स्वयंपाकाला लागली आणि साडेतीन वाजेपर्यंत इथे वरण भात तसेच रशी असेल आणि खीरसाठी मी इथे दूध उकळत ठेवलेलं होतं. तर असे बरेचसे पदार्थ माझे बनवून झाले आणि आता पुरणपोळी बनवायची आहे. तो पर्यंत मी आता जे सामान आहे जे मला दत्त मंदिरात न्यायचं आहे, म्हणजे आरतीसाठी जे लागणार आहे ते सगळं एका पिशवीमध्ये भरून घेते, कारण सगळं काही इकडनं घेऊन जावं लागतं. जसं टेबल असेल किंवा फुलं असतील, धूप असेल, अगरबत्ती असेल आणि अजून बाई काही बऱ्याचशा गोष्टी म्हणजे समई वगैरे, वात, या सगळ्या गोष्टी इथून घेऊन जाव्या लागतात. तर वेळेवर काही विसर पडायला नको म्हणूनच मग लिस्टमध्ये जे जे काही दिलेलं होतं आरतीसाठी ते सगळं व्यवस्थित एका पिशवीमध्ये भरून घेतलं आणि तुपाचा एक दिवा आणि तेलाचा एक लावायचा असतो. तर या सगळ्या गोष्टी एक पिशवीमध्ये भरून घेते आणि म्हणजे निघताना मग फक्त पिशवी घेतली की निघता येईल आणि पुरणपोळी जी आहे ती गरम गरमच ताटामध्ये मला वाढता येईल. म्हणूनच मग बाकीची जी काही तयारी आहे ती सर्व करून घेतली. तर आयुषला इथे तुळशीची पानं तोडून आणायला सांगितली होती, कारण नैवेद्यावर ठेवण्यासाठी. आणि मावशींना इथे खूप जास्त गडबड चालू असते म्हणूनच स्वयंपाकाला खूप लवकर लागली मी, कारण मग मध्ये ती रडते किंवा तिला झोप येते किंवा मग काही ना काहीतरी ती करामती करत असते. तुम्ही बाकी व्हिडिओमध्येही बघितलं असेल. तर म्हणूनच मग त्यामध्ये बराच वेळ चालला जातो तिला सांभाळण्यात. तर त्याचसाठी स्वयंपाकाला लवकर लागली, जेणेकरून पाच ते साडेपाचपर्यंत संपूर्ण माझं आवरून तयार होईल मी, कारण मलासुद्धा तयारी करायची आहे साडी वगैरे घालून. तर चला आता आपण बाकीची तयारी करायला घेऊयात. तर इथे ना आणखी एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेस मी स्वामींचा फोटो केंद्रातून घेतला होता आणि तो छोटासा फोटो मी सोबत घेऊन आलेली होती आणि तो फोटो बरेच वर्ष माझ्यासोबत होता. ज्या वेळेस लग्न झालं त्यानंतर बऱ्याच मुलींना, सगळ्याच मुलींना जवळजवळ काही काही गोष्टी असतात, आईवडिलांची आठवण येते किंवा बऱ्याच गोष्टी असतात ज्या हँडल करणं आपल्याला कठीण होतं. तर त्यावेळेस मी फक्त आणि फक्त स्वामींनाच सांगायची या सगळ्या गोष्टी. तर ते एक वेगळंच नातं आहे असंच म्हणा तुम्ही. आणि तेव्हा असं वाटायचं की इथे जवळपास कुठेतरी केंद्र असावं, पण नव्हतं. आणि आता जेव्हा जर जे केंद्र आलं आहे, म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा पाया पडायला गेली तेव्हा दत्त मंदिरात गेली आणि तिथे एक स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे, पण तिथे व्यवस्थित अशी काही पूजा वगैरे केली जात नव्हती. पण तेव्हा माझ्या मनात आलं होतं की इथे जर स्वामींची आरती असती आणि इथे जर स्वामींचं थोडंफार जरी काही करत असले तर मी इथे नेहमी येत जाईल. आणि आज ती इच्छा माझी पूर्ण झाली, म्हणजे स्वामींनी केली असंच म्हणा तुम्ही. कारण मी ज्या वेळेस आरतीला गेली त्याच दिवशी ठरलं की दत्त मंदिरात आतापासून आरती होत जाईल. तर मला असं वाटलं की कुठेतरी माझी इच्छा होती ती स्वामींना माहिती होती, पण प्रत्येक गोष्ट होण्यासाठी एक वेळ लागते. तर ती आता वेळ आलेली आहे, म्हणूनच हा मनाला जो आनंद असतो तो खूप जास्त होता. आपल्याला कधी कधी वाटत असतं की आपण इतकी सेवा करतो तरी पण आपल्या काही गोष्टी पूर्ण होत नाही, पण प्रत्येक गोष्टीसाठी वेळ लागतो. आणि मी खरंच खूप मनापासून सांगते की अजिबात काही सेवा करायला जमत नाही, जे काही थोडंफार जमतं तितकंच, रेग्युलर सेवा तर अजिबातच होत नाही, कारण लहान मुलं आहेत आणि घरातलं सगळं सांभाळून नाहीच होत. पण तरीसुद्धा आपण जे काही स्वामींसोबत बोलत असतो किंवा प्रत्येक क्षणाला आपण जे काही त्यांचं नाव काढत असतो तर खरंच ती हाक स्वामींपर्यंत पोहोचते असं मनाला कुठेतरी वाटत होतं. तर चला आता इथे मस्त गरमागरम पुरणपोळी बनवून झालेली आहेत आणि बघा इथे मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि मस्त मनासारखा स्वयंपाकसुद्धा झाला. आणि प्रत्येक पदार्थ बनवताना मी स्वामींना सांगत होते की तुम्हीच छान बनवून घ्या, म्हणजे टेस्ट छान होऊ द्या, तुम्हाला आवडेल असं. तर खरंच आणि सगळं स्वयंपाक एकदम मस्त झाला. आणि मेन ताट जेव्हा पूर्ण भरलं त्यावेळेस मला शूट करायला जमलं नाही, कारण खरंच खूप खूप घाईघाई होऊन गेलं. तर हे आहे ते दत्त मंदिर जिथे स्वामींचा असं फोटो ठेवला जातो, जो केंद्राकडून ह्या ज्या ताई आहेत त्यांच्याकडे असतो तो, आणि त्या सगळं इथलं बाकीचं सगळं बघत असता. तर इथे सगळं ताट वगैरे मांडलं आणि नंतर आम्ही आरतीची तयारी करत होतो. तर बऱ्याच ज्या काही लेडीज असतात त्यासुद्धा मदत करत असतात, जसे रांगोळी काढण्यासाठी किंवा ताट व्यवस्थित भरण्यासाठी आणि अजून तिथे जी काही सजावट असते ते थोडंफार करण्यासाठी, झाडण्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात ज्या सगळे मिळून इथे केल्या जातात. तर इथे माऊ बघा तुम्ही, इथे सुद्धा इतकी त्रास देत होती, पूर्ण मंदिरात इकडे तिकडे फिरत होती, एक मिनटंसुद्धा ती एका ठिकाणी थांबली नाही. पण तिलासुद्धा एक सवय लागलेली आहे, जेव्हाही मी घरामध्ये सकाळी देवपूजा करते तर मी स्वामींना मुजरा करूनच दिवसाची सुरुवात करते, म्हणजे प्र देवपूजेमध्ये ती सवय झालेली आहे, तर तीसुद्धा तसं करते. आणि इथे बघा ती परत परत स्वामींच्या फोटोजवळ जाऊन ती टिक्का लावण्याचा प्रयत्न करत होती आणि तिला सतत बाजूला करावं लागत होतं. तर लहान मुलं असले ना खरंच खूप धावपळ होऊन जाते, पण तरीसुद्धा मनाला खूप छान वाटलं आणि खरंच स्वामींनी माझी एक इच्छाच होती जी नकळतपणे पूर्ण केली. तर चला आता इथे स्वामींना मुजरा करून आणि आरतीला इथे सुरुवात करत आहोत, कारण सहा वाजता बरोबर आरती सुरू होते आणि एक दोन मिनटं थोडेसे इकडे तिकडे झाले होते. तर चला आता आरतीला सुरुवात करत आहोत. आणि हे जे काका आहेत ते जळगाववरून खास आरतीसाठी इथे येतात, कारण साप्ताहिक केंद्र असतं तर दर सोमवारी म्हणजे गुरुमाऊलींकडून सोमवारचा वार इथे ठरवून दिलेला आहे, तर दर सोमवारी ते इथे आरतीसाठी येत असतात. जसं आता हे काका आरती म्हणत आहेत तसंच गेल्या एका सोमवारी मी सुद्धा आरती म्हटली होती आणि ही आरती जी आहे त्याच्याक त्याची माझ्याकडे सी डी आहे, तर मी नेहमी ऐकत असते, तर मला त्या आरत्यांची चाल वगैरे येते. तर एक वेळा अशीच आरती मी म्हटली होती आणि सगळ्यांना खूप आवडली होती, सगळेजण इतके कौतुक करत होते आणि त्याचा मलासुद्धा खूप जास्त आनंद झाला, कारण कुठेतरी आपलाही थोडासा खारीचा वाटा असतो असं आपल्याला वाटत असतं. जसं त्या एक ताई आहे त्यासुद्धा प्रत्येक आरतीच्या वेळेस त्या सगळ्यांना मदत करतात, सगळ्यांचा नैवेद्य मांडण्यासाठी, तिथलं सगळं सजवण्यासाठी, झाडण्यासाठी आणि त्यांचे मिस्टरसुद्धा, तर त्यांचासुद्धा खूप मोठा एक मोलाचा वाटा आहे आणि त्याचमुळे मग हे सगळं करणं शक्य होतं. तर मंडळी ही जी व्हिडिओ आहे ती माझ्या आयुषने शूट केलेली आहे, कारण इथे सगळे आरतीसाठी उभे आहेत आणि कोणी इथे शूट करण्यासाठी नव्हतं. तसेच आरती वगैरे असं देवाचं काही असलं तर आपल्याला शूट करत बसणं किंवा मग काहीतरी आपलं वेगळं काही काम करणं हे अजिबात चांगलं वाटत नाही. तर आयुषकडे मोबाईल दिला होता आणि त्याने थोडंफार जितकं शूट करता आलं त्याला तितकं त्याच्या परीने खूप चांगलं शूट केलेलं आहे. तर अशी झाली आजची माझी आरती. आणि मी जेव्हा आरतीला उभी राहिले तेव्हा मला कुठेतरी आठवत होतं की मनात खरंच इच्छा होती कधीचीच की आम्ही दोघांनी आरती करावी आणि कधीतरी मी बोलली असेल स्वामींना की मला आम्हाला दोघांना मिळून तुमची आरती करायची आहे. तर असं वाटत होतं की खरंच स्वामींनी ती माझी इच्छा पूर्ण करून घेतली. तर असा होता आजचा माझा दिवस आणि ही आरतीमध्ये सातत्य राहू देत आणि अशीच छोटी मोठी सेवा आमच्याकडून स्वामी महाराज नेहमीच करून घेऊ अशी स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते.
तर अशी होती आजची स्वामी महाराजांची आरती. आणि खरं तर सगळं काही अशक्य होतं, पण महाराजांच्या मनात आलं तर सगळं शक्य करतात ते. तर तशाच पद्धतीने आजचं हे आरती करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.